नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने आता कोणतीच अट ठेवली नाही.
सांगितलं, आपण या योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आहेत.
मात्र एक कागदपत्र सर्वांनाच द्यावं लागत आहे आणि ते म्हणजे हमीपत्र. मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरा किंवा ऑफलाईन भरा, तुम्हाला हे हमीपत्र कंपल्सरी द्यावंच लागणार आहे. ऑफलाईन अर्ज करताना त्या अर्जासोबत जोडावं लागतं किंवा ऑनलाईन फॉर्म भरताना या हमीपत्राचा फोटो अपलोड करावा लागतो. तर मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी हे महत्त्वाचं असं हमीपत्र आपल्या मोबाईलमध्ये कसं डाउनलोड करायचं हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओला आताच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, हे हमीपत्र मिळवण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. हे हमीपत्र तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एका क्लिकवर डाउनलोड होणार आहे. मित्रांनो, डाउनलोड करून फक्त त्याची प्रिंट काढायची आहे. बघा, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या हमीपत्राची पी डी एफ लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करा आणि त्याची झेरॉक्समध्ये जाऊन प्रिंट काढा. तसेच मित्रांनो, या हमीपत्रामध्ये काय लिहायचं आहे ते पहा. हे हमीपत्र सर्वात पहिले वाचून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कुठेही काही न लिहिता खाली या ठिकाणी फक्त सही करायची आहे किंवा अर्जदाराला सही येत नसेल तर अंगठा द्यायचा आहे. फक्त एवढंच करून हे हमीपत्र मित्रांनो अर्जासोबत जोडायचं आहे किंवा ऑनलाईन फॉर्म भरत असाल तर इथे सही असलेला फोटो काढून हे हमीपत्र त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे महत्त्वाचे असे हमीपत्र तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या लाडकी बहीण योजनेचे प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनेलवर मिळत असतात, त्यामुळे चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.